आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. शेवगाव तालुक्याच्या थाटे येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीचं काम आणि पाईपलाईनचं काम हे निकृष्ट दर्जाचं होत असून गेली 2-3 वर्षांपासून ते अर्धवट स्थितीमध्ये पडलंय. टाकीचं काम ज्या जागेत चालू आहे त्या जागेच्या मालकाकडून जागेचे खरेदी खत किंवा बक्षीसपत्र केलेलं नसल्यामुळं आणि टाकीचं काम हे किमान 80% पूर्ण झाल्यानं आता जागा मालकानं काम बंद पाडलंय. पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थ भटकंती करतायत. सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार यांनी पाण्याच्या टाकीवर जाऊन आज आंदोलन छेडलंय. जलजीवनचे उपअभियंता शरद दहिफळे यांनी अर्धवट स्थितीमध्ये असणाऱ्या पाण्याच्या टाकीची पाहणी करून जागेच्या मालकाशी चर्चा करत किमान 1 महिन्यामध्ये टाकीचं काम पूर्ण करून गावाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. तर जलजीवनचे उपअभियंता शरद दहिफळे यांच्या आश्वासनानंतर पाण्याच्या टाकीवर चढून केलेलं आंदोलन स्थगित केलं गेलंय आणि संबंधित ठेकेदारावर फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणी परमेश्वर केदार यांनी केली आहे. यावेळी उपसरपंच दादासाहेब सातपुते, विठ्ठल केदार, मिनीनाथ केदार, अक्षय केदार, गणेश केदार, ग्रामसेवक म्हस्के, पोलीस नाईक नेताजी मरकड यांसह ग्रामस्थांची हजेरी होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.